नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय कृषी या विषयावर माहिती बघणार आहोत. तर भारतीय कृषी हा जो टॉपिक आहे हा सर्व स्पर्धा परीक्षांना महत्त्वाचा आहे, तर तो आज आपण बघणार आहोत. तर बघा, शेती हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे. तर असं का म्हटलेलं आहे? तर बघा, भारतातील जी मेजॉरिटी लोकसंख्या आहे, बरोबर आहे, तर ती मेजॉरिटी लोकसंख्या ही शेतीवर आधारित आहे, म्हणजे शेती व्यवसाय करते. तसेच ज्यांना शेती नाही ते शेतीशी निगडीत कामे, उद्योग धंदे, व्यवसाय, रोजगार करतात, बरोबर. त्यामुळे शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा आणि सामाजिक जीवनाचा आधार आहे. तसेच रोजगाराचा तर आहे. त्यानंतर विदेशी चलन सुद्धा यावर मिळते, कारण भारताची कृषीची जी निर्यात आहे त्या निर्यातीमुळे आपल्याला विदेशी चलन पण मिळण्यास मदत होते. त्यानंतर बघा, आता आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत हा कृषी प्रधान देश आहे. तर का? तर भारतातील बहुसंख्य लोक हे कृषी हा व्यवसाय करतात. तर बघा, जवळपास पंचावन्न टक्के लोकसंख्या कृषीवर अवलंबून आहे. आता हे हे जे फिगर्स आहेत पंचावन्न टक्के, एकावन्न टक्के, पण हे जीडीपीचे आकडे हे महत्वाचे आहेत. परीक्षेमध्ये आजकाल टी सी एस किंवा I B P S पॅटर्नमध्ये जशाच तसे आकडे विचारले जात आहेत. तर बघा पुढे, तर एकूण क्षेत्रफळाच्या एकावन्न टक्के भागावर शेती केली जाते, म्हणजे एकावन्न टक्के म्हणजे जवळपास निम्म. तर निम्म्या क्षेत्रावर, भारताच्या निम्म्या क्षेत्रावर शेती केली जाते, बरोबर. त्यानंतर बघा, एकोणीसशे पन्नास एकावन्न मध्ये म्हणजे भारत जेव्हा स्वतंत्र झाला सत्तेचाळीसला, त्यानंतर एकोणीसशे पन्नास एकावन्न मध्ये जेव्हा भारताचा जीडीपी मोजला गेला त्या त्यामध्ये कृषीचा वाटा किती होता? त्रेपन्न टक्के. म्हणजे निम्म्यापेक्षा अधिक आपली जी जीडीपी आहे, भारताची अर्थव्यवस्था, त्याच्यामध्ये कृषीचा वाटा होता. म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश का होता हे आपल्या याच्यावरून समजतं. तर बघा पुन्हा काय झालं, दोन हजार वीस एकवीस मध्ये तो सोळा पॉईंट अडोतीस टक्के झाला. म्हणजे किती, तो पाव हिस्स्यापेक्षा कमी झाला. म्हणजे आधी निम्म होतं, आता ते पाव म्हणजे पंचवीस टक्के सुद्धा राहिलं नाही. म्हणजे भारताच्या जीडीपी मध्ये कृषीचा हिस्सा हळूहळू कमी होत आहे आणि त्याची जागा कोण घेत आहे? सेवा क्षेत्र, सर्व्हिस सेक्टर, बरोबर. त्यानंतर बघा, आता बघा भारतातील पिकांचे हंगाम. आपल्या भारतातील जी शेती आहे ती मुख्यत्वे तीन हंगामामध्ये केली जाते. कोणत्या कोणत्या? खरीप, रब्बी आणि Ziad. तर बघा, खरीप हंगाम आपल्या सर्वांना माहिती आहे, बरोबर आहे, की जून म्हणजे पावसाळ्यामधला जो हंगाम असतो त्याला खरीप म्हणतात प्रामुख्याने. जून ते ऑक्टोबर मध्ये जे पीक घेतलं जातं त्या पिकाच्या हंगामाला काय म्हणतात? खरीप हंगाम, आणि त्या पिकांना खरीप पिके असं म्हटलं जातं. तर बघा, खरीपामधील कोणते कोणते पिकं घेतले जातात? सो-, सोयाबीन, तांदूळ, मका. तर आपण इथे लिमिटेड उदाहरण घेतले, पुढे आपण जेव्हा डिटेलमध्ये बघणार आहेत प्रत्येक टॉपिक तर त्याच्यामध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये घेतलं, इथं फक्त इंट्रोडक्शन आहे. तर रब्बीमध्ये बघा काय, रब्बीमध्ये ऑक्टोबरमध्ये आपण पेरणी करतो आणि मार्च फेब्रुवारीमध्ये त्याची काढणी करतो. म्हणजे रब-, रब्बीचा हंगाम काय? ऑक्टोबर ते मार्च. रब्बीमध्ये काय असतं? गहू, हरभरा, मोहरी, बरोबर.
त्यानंतर आता बघा महत्वाचा झायड हंगाम. तर झायड हंगाम महत्वाचा काय आहे की खरीप आणि रब्बी सर्वांना माहित असतात, बरोबर आहे. खरीप आणि रब्बी सर्वांना माहित असतात. तर झायडचा काय विषय, तर रब्बी आणि खरीपच्या मधील जो हंगाम आहे म्हणजे काय, जेव्हा आपण रब्बीची पिकं घेतो म्हणजे मार्च नंतर जे आपला रब्बी हंगाम संपतो त्याच्यानंतर पुन्हा जो पुढला खरीप आहे त्याच्यामधला जो वेळ आहे म्हणजे प्रामुख्याने जो उन्हाळ्याचा काळ आहे त्याला झायड हंगाम असे म्हणतात. तर बघा झायडचा हंगामचा कालावधी काय, मार्च ते जून. याच्यामध्ये कोणते फळ म्हणजे पिकं घेतले जातात, ककडी, करबूज, टरबूज, बरोबर आहे, अशा प्रकारचे पिकं घेतले जातात. त्यानंतर प्रत्येक हंगाम आपण डिटेलमध्ये बघूया. तर बघा पहिल्यांदा खरीप. आता खरीप विषय काय, खरीपचा कालावधी काय, जून ते ऑक्टोबर, म्हणजे प्रामुख्याने भारतातला जो पावसाळा आहे रेनी सीझन त्यामध्ये खरीप घेतलं जातं. तर पेरणी केव्हा करतात खरीपाची, बघा पाऊस पडल्या पडल्या जून जुलैमध्ये आपल्याकडे पाऊस पडतो पहिला, बरोबर आहे, जून जूनच्या एंडिंगला किंवा जुलैच्या फार तर फार स्टार्टिंगला, तर तेव्हा पेरणी होते खरीप हंगामाची. त्यानंतर काढणी केव्हा, सप्टेंबर ऑक्टोबर. आता काही पिकं खूप कमी दिवसाची असतात ती सप्टेंबरमध्ये निघतात, काही पिकं असतात ती सोयाबीन सारखी ऑक्टोबर पर्यंत जातात, बरोबर आहे. तर काढणी सप्टेंबर ऑक्टोबर. त्यानंतर खरीप हंगामातील पिके मुख्यतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून असतात. बघा खरीप हंगामच असतो पावसाळ्यात, त्यामुळे त्याची पिकं कशावर अवलंबून असतात, पावसाच्या पाण्यावर. त्यांना सिंचनाची जास्त काही गरज नसते, त्यांना पावसाचं पाणी पुरेसं असतं. तर बघा आता खरीप हंगामात कोणती कोणती पिकं घेतली जातात, तर सोयाबीन घेतलं जातं, कापूस घेतला जातो, मूग घेतला जातो, तांदूळ, ज्वारी, तीळ, मका. आता तुम्ही म्हणता ज्वारी तर रब्बी हंगामात आहे, तर ज्वारी काही ठिकाणी खरीपमध्ये घेतली जाते आणि काही ठिकाणी रब्बीमध्ये घेतली जाते, बरोबर, काही ठिकाणी ख-, खरीपमध्ये घेतली जाते. त्यानंतर बघा पुढील आता आपल्याला रब्बी हंगाम बघायचा आहे. तर आता तुम्हाला काही पिकं हे खरीपमध्ये पण दिसतील, काही रब्बी पण मध्ये पण दिसतील. तर त्याचं काय आहे की काही पिकं हे कॉमन असतात दोन्ही हंगामामध्ये, आणि आता पाणी व सर्व सिंचनाच्या सुविधा, पुन्हा फवारणी, खते यामुळे पिकं आता कोणत्याही हंगामामध्ये घेता येतात. तर बघा रब्बीचं काय आहे, तर त्याचा हंगाम कालावधी कोणता आहे, ऑक्टोबर ते मार्च. बघा खरीप संपला, ऑक्टोबर संपतो खरीप, तिथून ऑक्टोबर ते मार्च मध्ये कोणता रब्बी. तर रब्बीची पेरणी का होते, ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये, बरोबर आहे, म्हणजे दिवाळीच्या सुमारास रब्बीची पेरणी होते. त्यानंतर काढणी केव्हा होते, मार्च आणि एप्रिल, उन्हाळ्यामध्ये रब्बीची पेर काढणी असते. बघा गहू, हरभरा असे अशा प्रकारची पिकं मार्च एप्रिल मध्ये आपण काढतो. त्यानंतर रब्बी हंगामातील पिकांना कमी पाणी लागतं, बरोबर, पाणी कमी लागतं आणि मध्यम तापमानाची आवश्यकता असते. तापमान त्यांना थोडं म्हणजे थंड तापमान असतं का, थंड तापमान लागतं. बघा गहू, हरभरा यांना थंड तापमान लागतं, म्हणजेच मध्यम तापमान रबीच्या पिकांना लागतं. बघा रबीमध्ये कोणती कोणती पिके घेतलं जातात, गहू, हरभरा, ज्वारी, मसूर, वाटाणा, मोहरी, बरोबर. उत्तर भारतामध्ये मोहरीचं पीक प्रामुख्याने घेतलं जातं. त्यानंतर आता महत्वाचं बघा झायड हंगाम. तर झायड हंगाम तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे रब्बी व खरीप हंगामाच्या मधील कालावधी. हा, रब्बी व खरीप, खरीप व रब्बी नाही धरायचं, रब्बी व खरीप, कारण रब्बी संपला की मध्ये झायड आणि पुन्हा खरीप, म्हणजे अशी सायकल चालू राहते, बरोबर. तर बघा झायडची पेरणी का होते मार्च एप्रिलमध्ये, त्याची काढणी जून जुलैमध्ये, बरोबर. आता झायड हंगाम प्रामुख्याने असतो उन्हाळ्यात, म्हणून त्या पिकांना उच्च तापमानाचीच गरज असते, बरोबर आहे, हे लॉजिकल आहे, उच्च तापमानाची गरज असते. त्यानंतर झायड हंगामात कोणती पिके घेतली जातात? ककडी, खरबूज, टरबूज, खीरा, बरोबर आहे, अशा प्रकारे. त्यानंतर आता काही पिकांचे वेगळे प्रकार आहेत. नगदी पिके, कॅश क्रॉप म्हणतात त्यांना. काय कॅश क्रॉप म्हणजे ते मुख्यत्वे आर्थिक लाभासाठी किंवा व्यापारी फायद्यासाठी त्या पिकांचं उत्पादन घेतलं जातं. तर नगदी पिकं म्हणजे काय बघा ते डेफिनेशन, जी पिके उपभोगासाठी न उगवता व्यापारी फायद्यासाठी घेतली जातात त्यांना नगदी पिके म्हणतात. म्हणजे मानवी उपभोग त्याचा जास्त नसतो, तर ते निव्वळ आर्थिक नफ्यासाठी त्यांचा उपयोग केला जातो, बरोबर. तर त्याचे हे काय आहेत उदाहरण, भुईमुग, तंबाखू, ऊस, ताग, चहा, कॉफी, सूर्यफूल, बरोबर आहे. त्यानंतर बघा ट्रॅप क्रॉप. आता ट्रॅप क्रॉप म्हणजे काय असतं की आपल्या पिकांवर म्हणजे मुख्य पिकं जे असतात आपले त्याच्यावर कीड, रोगराई पडते, तर त्याच्याहून संरक्षण करण्यासाठी जे दुसरे सहाय्यक पिकं लावले जातात त्यांना ट्रॅप क्रॉप असं म्हटलं जातं. बघा जी पिके मुख्य मुख्य पिकाचे कीटक रोगराईपासून संरक्षण करण्यासाठी लावली जातात त्यांना ट्रॅप क्रॉप असे म्हणतात. उदाहरणार्थ कापसाच्या संरक्षणासाठी भेंडीचे पीक घेतले जाते, त्यातून कॉटन रेड बग, काय कॉटन रेड बग पासून सुरक्षा केली जाते, काय ट्रॅप क्रॉप. त्यानंतर बघा आता डाळी, आता डाळीमध्ये कोणकोणत्या पिकाचा समावेश होतो ते इथे दिले आपल्याला, आणि तेलबियामध्ये कोणते कोणते. बघा तेलबिया प्रामुख्याने नगदी पिकामध्ये येतात. तर बघा डाळी कोणत्या कोणत्या असतात, मूग, तूर, हरभरा, मसूर, उडीद. आणि या डाळींची फॅमिली कोणती आहे म्हणजे वर्गीकरणामध्ये क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स नसतं का त्याच्यामध्ये, तर लेग्युमिनेसी ही त्यांची फॅमिली आहे. तर तेलबिया, तेलबिया म्हणजेच ऑइल सीड्स, बरोबर आहे. तर त्यात कोणत्या, सोयाबीन, मोहरी, भुईमूग, सूर्यफूल, करडी, तीळ इत्यादी तेलबिया आहेत. त्यानंतर बघा आता महत्वाचा पॉईंट आपल्या परीक्षे दृष्टीने, पिकांच्या उत्पादनात देशात अग्रेसर राज्य कोणते ते आपण बघणार आहोत. म्हणजे विविध पिके कोणती राज्य ते देशात टॉपवर आहेत उत्पादनात, बरोबर आहे, ते बघणार आहोत. तर बघा गव्हाच्या बाबतीत उत्तर प्रदेश राज्य सर्वात जास्त गहू पिकवतं, तसेच ऊस सुद्धा सर्वात जास्त उत्तर प्रदेशामध्येच पिकवला जातो. तर बघा ताग, ताग म्हणजे जूट, हे पश्चिम बंगालमध्ये जास्त याचं उत्पादन घेतलं जातं. तर हळदीमध्ये सर्वात नंबर एक राज्य कोणतं आहे? आंध्र प्रदेश. कोणतं? आंध्र प्रदेश. आणि आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर सांगली हे जिल्हा हळदीमध्ये अग्रेसर आहे. त्यानंतर तांदूळ सर्वात जास्त उत्पादित केला जातो पश्चिम बंगालमध्ये, बरोबर आहे. त्यानंतर सोयाबीन मध्य प्रदेश, इथं कन्फ्युज होऊ शकतं आपल्याला, महाराष्ट्र कोणी म्हणू शकतं, पण सोयाबीन सर्वात जास्त उत्पन्न मध्य प्रदेशमध्ये घेतलं जातं. त्यानंतर कॉफी कर्नाटक, चहा आपल्या सर्वांना माहिती आहे आसाममध्ये गेला जातो, आणि ज्वारी म्हटलं की महाराष्ट्र. अशा प्रकारे भारतीय कृषी नावाचा टॉपिक आपण इथे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.